नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता रमा ही स्वयंपाक करत असते, तेव्हा आता रमा स्वयंपाक करत असताना पटकन आता सायदाची आई तिथे येते आणि आता रमाच्या स्वयंपाकाचा तो खमंग सुवास सुटलेला असतो. ते बघून आता सायदाची आई म्हणते की वा अगं, तू तर एका हाताने खूप छान स्वयंपाक करते आणि पोळ्यासुद्धा किती मऊ केल्यात, भाजी वरण सगळं काही तू बनवलंय. तेव्हा आता रमा म्हणते की मला स्वयंपाक करण्याची आवडच आहे. रमा म्हणते की हा स्वयंपाकसुद्धा मी शिकले असेल कधीतरी, पण मला तेही आठवत नाहीये. त्यानंतर आता रमाने लाडूसुद्धा बनवलेले असतात. तो लाडू आता हातात घेत सायदाची आई म्हणते की चांगला स्वयंपाक करतेस गे तू, हे सगळं तू चांगलं बनवलंस आणि मला खूप आवडलं बरं का. आता यापुढे स्वयंपाक तूच करत जा, कारण तू माझी होणारी सून आहे. तेवढ्यात आता तो छोटासा मुलगा तिथे येतो आणि सायदाच्या आईला म्हणतो की ही तुमची सून कशी, ही तर सापडली. तर तेवढ्यात पटकन सायदाची आई आता त्या मुलाच्या तोंडात लाडू घालते आणि त्याचं तोंड बंद करते. रमा म्हणते काय म्हणालास तू? सायदाची आई रमाला म्हणते की तू त्याचं काय ऐकतेस, अगं तो उगाचच असा बडबड करत असतो, तुला माहिती आहे ना. तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की खूप आगाऊ पोट्ट आहे हे, तू त्याच्याकडे नको लक्ष देऊ. तो मुलगा म्हणतो की पण सायदा म्हणत होता. तर लगेचच आता पुन्हा सायदाची आई त्याच्या तोंडात लाडू घालते आणि त्याचं तोंड बंद करते. तो मुलगा आता सायदाच्या आई शेजारी बसतो आणि तिच्या कानात म्हणतो की मला अख्खा लाडू पाहिजे, नाही तर मी त्यांना खरं सांगेन. तेवढ्यात आता अख्खा लाडू देत सायदाची आई म्हणते की जा आता पळ, काय रे आगाऊ पोट्ट्या. आणि लगेचच तो मुलगा तेथून पळून जातो. तर रमा आता त्यांच्याकडे बघते. इकडे आता नील हा देविका समोर उभा असतो आणि नील म्हणतो की माझ्या डोक्यामध्ये तो प्लान आता मला तुम्हाला सांगायचा आहे, पण तो प्लान सांगण्यासाठी ना मला डान्स करावा लागतो, तसा माझ्या तोंडातून तो प्लान बाहेर पडतच नाही. तेवढ्यात आता घोटाळे म्हणतात की मॅडम, तर घोटाळे म्हणतात मी आहे ना. नील म्हणतो की मॅडम. तर लगेचच आता नील देविकाला हात पुढे करण्यासाठी सांगतो. देविका आता नाविलाजाने हात पुढे करते. त्यानंतर आता नील देविकाला तिचा दुसरा हात आता नीलच्या खांद्यावर ठेवायला लावते आणि त्यानंतर आता नील म्हणतो की मॅडम आता माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ. तर लगेचच आता देविका ही रागाने नीलकडे बघू लागते. नील म्हणतो की माझ्याकडे बघून आता प्लान समजून घेण्याचा प्रयत्न करा मॅडम. नील म्हणतो की देविका मॅडम, तुम्ही माहीला शोधत शोधत मुकदमांच्या बंगल्यावर गेले होते, पण तिथे माही नव्हती, तर माहीसारखी सेम दिसणारी दुसरी मुलगी होती. तेव्हा आता देविका म्हणते हो. नील म्हणतो की दोन वेण्या घातलेल्या आणि साडी नेसलेली मुलगी तुम्ही बघितली बरोबर ना? तेव्हा आता देविका म्हणते की हो. पण आता लगेचच नील म्हणतो की ती मुलगी रमा नाही तर आपली माही आहे. ते ऐकून आता देविकाला मोठा धक्का बसतो. ते ऐकताच आता देविकाला मोठा धक्का बसतो. नील म्हणतो की बरोबर ती आपली माहीच आहे.
कारण माहीच्या गाडीने रमाला उडवलं होतं, रमाचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच वेळेस रमा एका खोल दरीमध्ये पडली होती. ते ऐकून आता देविका डोळे मोठे करते आणि देविकाला चांगलाच धक्का बसलेला असतो. आपल्यामुळे रमाचा ॲक्सिडेंट झाला आणि रमा खोल दरीत पडली, हे गिल्ट आता मनात धरून माही ही रमा बनून तिथे राहते असे आता नीलने देविकाला सांगितलेले असतं. आणि त्यानंतर नील म्हणतो, खरा ट्विस्ट तर पुढे आहे. जी रमा ॲक्सिडेंट होऊन खोल दरीत पडली ना, ती रमा मेली नाही तर ती रमा जिवंत आहे. ते ऐकताच आता देविकाला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता नील म्हणतो की माही आणि रमा दोघीही एकसारख्या दिसतात आणि दोघीही जिवंत आहे. त्यानंतर आता नील म्हणतो की माही ही रमा बनून त्यांच्या घरात राहते, तेव्हा आता आपल्याला पेपर्सवर सह्या पाहिजे ना, तेव्हा आता आपल्याला त्या पेपर्सवर सह्या माही नाही तर रमा करेल. जसे त्यांनी माहीला रमा बनवून त्यांच्या घरामध्ये ठेवले तसेच आपण खऱ्या रमाला आता माही बनवायची आणि हळूहळू पेपर्स आणि प्रॉपर्टीच्या सगळ्या सह्या आता रमाकडून घ्यायच्या आहे, आता नीलने देविकाला सांगितलेले असते. त्यानंतर आता नील म्हणतो की हा आता त्या रमाला या घरात कसा घेऊन यायचं, तिला ब्लॅकमेल कसं करायचं याचा विचार तू करू नकोस, ही जबाबदारी माझी आहे. ते ऐकून आता देविका खुश होते आणि एकदा का आपण रमाला या घरात घेऊन आलो मग रमा ही आपण जसे सांगेल तसंच वागेन काय, आणि मग झालं का आपलं काम फत्ते. ते ऐकताच आता देविका खुश झालेली असते. तेव्हा आता नील म्हणतो की काय वाटतं, तर हात पुढे करत खुश होऊन देविका म्हणते डील पक्की. तेव्हा आता नीलसुद्धा खूप खुश झालेला असतो. नील म्हणतो माही तर या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर कधीच साईन करू शकत नाही, पण आपण जर रमाला आता माही बनवून आणलं तर रमा ही आपल्या हातची प्यादी झालेली असेल आणि ती आपोआप नाविलाजाने आपण सांगेल तसेच करू, हे आता देविकाला पटलेलं असतं. आणि एकदा का रमाने सगळ्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या केल्या तर सगळी प्रॉपर्टी आपली होणार. आता ते ऐकताच घोटाळे म्हणतो एक्सलंट प्लान. आणि आता देविकाला देखील आता नीलचा प्लान पटलेला असतो. आणि त्यानंतर आता देविकाने हात देताच नीलसुद्धा आता खूप खुश झालेला असतो. इकडे आता सायदा हा जेवायला बसतो आणि आता सायदाची आई सायदाला जेवायला वाढते. सायदा आता भरपेट खात असतो आणि सायदाला आता जेवणाची चव खूप छान लागलेली असते. सायदा म्हणतो की माई, स्वयंपाक तर खरंचच तू खूप छान केलाय आणि माझं पोट भरलंय पण मन काही भरत नाही. तेव्हा आता सायदाची आई म्हणते की अरे पण मी स्वयंपाक केलाच नाही, स्वयंपाक तर श्रद्धानं केलाय. ते ऐकून आता सायदा म्हणतो काय, आणि सायदा आता रमाकडे बघू लागतो. सायदा म्हणतो की यांच्या हाताला तर खूप छान चव आहे. सायदाची आई म्हणते की लग्नानंतर तुला आता त्यांच्याच हाताने खायचंय आणि मग आईच्या हाताची चव तू विसरशील. सायदा आता पुन्हा रमाकडे बघू लागतो. सायदाची आई म्हणते की एकदा का तुमचं लग्न झालं तर मी आता रिटायर्ड होणार, स्वयंपाक वगैरे मी काहीच करणार नाही आणि श्रद्धे सगळं काही तू करायचं बरं का. रमा आता फक्त ते ऐकत असते. आणि आता सायदाची आई म्हणते की चांगल्या कामाला उशीर कशाला, अरे सायदा मला असं वाटतंय की उद्याच तुमचं आपण लग्न करून टाकू. सायदा म्हणतो की आई काय बोलतेस तू? तेव्हा आता सायदाची आई म्हणते की काय बोलतेस म्हणजे, अगं मी बरोबर बोलते, तुमचं जे लग्न ठरलं होतं ना ते आता ही पण पूर्णपणे बरी व्हायला लागली तेव्हा आपण करूनच टाकू आता. आणि सायदाची आई म्हणते की आपण पुण्यातच जाऊ राहायला, पाहुणे रावळीसुद्धा आपले तिकडेच आहे, इथे आपण कशाला राहायचं आणि सगळं काही तिकडेच करू. आणि आता ते ऐकताच रमा म्हणते की तिथे कुणी मला ओळखीचं भेटेल का, बहुतेक मला असं वाटतंय की माझं नशीबच मला तिकडे घेऊन जातंय वाटतं. आणि रमा म्हणते की तिकडे मला कोणीतरी ओळखीचं असेल आणि माझं तिकडे काहीतरी आहे, मला का बरं असं वाटतंय काय माहिती, असं आता रमा विचार करते. आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की मॅडम स्वयंपाक खूप छान झाला बरं का, पण रमाचं काही लक्ष नसतं. रमा आता विचारात हरवलेली असते. तेवढ्यात आता सायदाची आई भांडे वाजवते आणि रमा भानावर येते. आता रमा विचार करते की कदाचित अक्षय कोण आहे हे देखील मला तिकडे गेल्यावर कळल. इकडे आता सायदा हा रमाला खुणवतो आणि म्हणतो मॅडम स्वयंपाक खूप छान झाला. इकडे आता अक्षय हा लॅपटॉपवर बसून हॉलमध्ये काम करत असतो आणि आता अक्षय विचार करतो की इथून पुढे ऑरेंज कलरचे प्रॉडक्ट आता आपला बिझनेस वाढवण्यासाठी आपण वाढवायला काहीच हरकत नाही. तेवढ्यात पाठीमागून आभ्या तिकडे येऊ लागतो. त्यानंतर आता आभ्या तिथे येत म्हणतो की वाव कसलं काम चाललंय आणि मला तू ऑरेंज नावाने गिफ्ट देणार आहे का? तर अक्षय म्हणतो नाही नाही, अरे काल मला साई नावाचा एक मुलगा भेटला होता. म्हणजे लगेचच आभ्या म्हणतो म्हणजे साई नावाने गिफ्ट देणार आहे का? अक्षय म्हणतो नाही रे आभ्या. अक्षय म्हणतो की साई नावाचा मुलगा आहे आणि तो आपल्याला ऑरेंजेस नावाचे सगळे प्रॉडक्ट्स ना सप्लाय करतो. अक्षय म्हणतो की त्याचा विचार करतोय मी आणि त्याच्या कामाचा विचार करतोय मी. आभ्या म्हणतो की अच्छा असं आहे का? अक्षय म्हणतो की त्याच्याकडून आपल्याला जे प्रॉडक्ट येतात ना, म्हणजे ऑरेंज कलरचे प्रॉडक्ट्स आणि अजून काही, त्याची क्वालिटी खरंच खूप मस्त आहे बरं का आभ्या, आणि मला वाटतंय की आपण त्याच्याकडचे प्रॉडक्ट्स अजून वाढवायला हवेत, कारण त्यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे. अक्षय म्हणतो की मी विचार करत बसलो होतो की सगळे व्हेंडर बदलवण्याचा, पण मला असं वाटतं की याला आपण कंटिन्यू करूयात. आणि अक्षय म्हणतो की काल आमचा कॉन्टॅक्टसुद्धा झाला आहे आणि आम्ही त्या प्रॉडक्ट्सबद्दल एकमेकांविषयी बोललोसुद्धा. आणि अक्षय म्हणतो की आत्ताच मी त्याच्याशी बोलून घेतो. तेवढ्यात आभ्या आता अक्षयला थांबवतो आणि म्हणतो की अक्षय अरे थांब. अक्षय आता आभ्याकडे बघतो तर आभ्या म्हणतो अरे अक्षय, काम बिझनेस याच्याशिवाय तुझ्या डोक्यात दुसरं काही शिरत नाही का? अक्षय म्हणतो म्हणजे? आणि तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की अक्षय अरे आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि रमाला काय गिफ्ट द्यायचं याबद्दल तू काही विचार केला आहेस की नाही? तेवढ्यात आता अक्षय म्हणतो अरे यार आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि त्याच्याबद्दल आपण बोलत होतो. तर आभ्या म्हणतो की अगदी बरोबर अक्षय, मग काय विचार केला, रमाला काय गिफ्ट देणार आहेस तू? अक्षय म्हणतो की हो रमाला गिफ्ट द्यावंच लागेल आणि त्याबद्दल मी विचार केला आहे, रमाला कोणतं गिफ्ट द्यावं आणि तिच्याकडे अशी कोणती गोष्ट नाही आहे की जी मी तिला दिली की ती खुश होईल, असं आता अक्षय आभ्याला सांगतो. अक्षय म्हणतो की पण मी रमाला नक्कीच काहीतरी देणार आहे, कारण तिच्यासाठी हा दिवस प्रेमाचा दिवस, मी तिला असं गिफ्ट देईल की ती खुश होईल. आणि अक्षय आता विचार करत त्याचा मोबाईल बघत तेथून निघून जातो. इकडे आता नैना ही सोफ्यावर बसलेली असते आणि तिचा मोबाईल बघत असते. तेवढ्यात आता पाठीमागून माही तिथे येते आणि माहीला आता राहवतच नसतं. माही म्हणते की नैना, करू का मी नीलला कॉल? हसतच आता नैना म्हणते की अगं थोडा वेळ थांब, थोडा वेळ वाट बघ. हसतच आता नैना माहीकडे बघते आणि म्हणते की माही, तुला कोणतं गिफ्ट हवंय? तेव्हा आता विचार करत माही म्हणते की मला असं गिफ्ट हवंय की जे विकत नाही घेता येऊ शकत. त्यानंतर आता माही म्हणते की जे गिफ्ट मी विकत नाही घेऊ शकत, कारण मला तर कोणतंही गिफ्ट विकत घेता येणं हे पॉसिबल आहे. मला असं गिफ्ट हवंय की जे विकत नाही घेता येऊ शकत आणि जे अक्षयने मला द्यायला हवं. तेव्हा आता नैना ही माहीकडे बघू लागते. माही म्हणते की मला नीलकडून ते गिफ्ट हवंय की जे अक्षय हा रमासोबत रमाला फील करून करतो, म्हणजे मला नीलकडून सुद्धा तसंच विकत घेता येणार नाही असं प्रेमाचं गिफ्ट हवंय, असे आता माही ही नैनाला सांगते. ते ऐकताच आता नैना विचार करते की ए माझी ग बाय, हिची लक्षणं अजिबात ठीक दिसत नाही आणि नक्की लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. इकडे आता माही विचार करते की मी नीलला नक्की कॉल करील, पण त्यानंतर आता माही विचार करते की इकडे रमा जर असती तर तिच्यासाठी म्हणजे रमाने अक्षयसाठी काय केलं असतं आणि अक्षयने रमासाठी कोणतं गिफ्ट घेतलं असतं, असा आता माही विचार करू लागते. माही विचार करते की रमाने अक्षयसाठी जे केलं असतं ना तेच आता माही तुला अक्षयसाठी करावं लागणार आहे. इकडे आता सायदा हा सायदाच्या आईकडे येतो. सायदाची आई आता एकटीच बसलेली असते. सायदा म्हणतो की माई, आपण कायमचं पुण्याला जाऊन राहू असं तू का म्हणालीस? तेव्हा आता सायदाची आई म्हणते की अरे शेजारी पाजारी इकडे चर्चा करू राहिलेत ना, आणि त्यांना जर कळलं ना तर हे सगळं ते अजूनच चर्चा करत बसतील की असं तिच्यासोबत आपण किती दिवस खोटं बोलत राहणार, कधी ना कधी तिला आठवणारच आहे आणि ज्यावेळेस तिला सगळं खरं आठवेल त्यावेळेस आपण तिच्यासोबत खोटं बोलत होतो असेच तिला वाटेल ना, असे आता सायदा हा त्याच्या आईला बोलतो. त्यानंतर आता राग येऊन सायदाची आई म्हणते की आपण फसवलं का? अरे आपण तर तिला वाचवला, तिनं आपल्याला काहीही म्हणू दे, फसू दे वगैरे, आपण आता त्याचा विचार करायचा नाही, असे आता त्याची आई सायदाला बोलते. सायदाची आई म्हणते की सायदा तुला कळत कसं नाही? अरे मी तिच्या चांगल्याचाच विचार करतो, मी तिच्या याच्यावरती नाही उठले, तू अजूनही काहीही विचार करू नकोस. त्यानंतर आता सायदाची आई सायदाजवळ येते आणि म्हणते की अरे तिची तुझ्या डोळ्यात ना तिच्याविषयी मी प्रेम बघितलंय आणि ती आली ना तुझ्या डोळ्यात तो आनंद बघितलाय, अगोदरच तू तुझं सगळं काही हरवून बसलाय, तर अजूनही आयुष्यभर तू असंच राहणार आहेस का दुःखाचं पांघरून अंगावरती घेऊन? असे आता सायदाची आई सायदाला समजावू लागते. सायदाची आई म्हणते की सायदा मी तुला सांगते, तुझ्या डोळ्यात तिच्याविषयी मी प्रेम बघितलं तेव्हा तू तिच्याशी लग्न कर. अरे अख्खं आयुष्य असेच दुःखात काढणार आहेस का तू? सायदासुद्धा आता विचारात पडलेला असतो. संध्या म्हणते की हे बघ सायदा, मी तिला कुठेच जाऊ देणार नाही. तेव्हा आता सायदा म्हणतो की माय, अगं तू तुझ्या मनाचा काय विचार करते? ते तिचं लाईफ आहे, तिच्या मनाला तिनेच विचार करायला हवा आणि तिला विचार करू दे ना. तिला जो विचार करायचा तो विचार तू कशाला करतेस? तेव्हा आता सायदाची आई संध्या डोक्याला हात लावते आणि म्हणते की अरे देवा, या पोराला आता कसं समजून सांगायचं? सायदाची आई संध्या म्हणते की अरे चांगलं काही आणि वाईट काय हे विचार करण्याची तिच्या मनाची अजूनही तयारी नाही आहे. बघितलंस ना तिची अवस्था काय आहे. तेव्हा आता संध्या म्हणते की सायदा करशील ना तू तिच्याशी लग्न? सायदाची आई म्हणते की अरे खूप गुणाची पुट्टी आहे, कर सायदा तू तिच्याशी लग्न. त्यानंतर आता सायदा विचार करतो आणि म्हणतो की खरंच तिच्या हाताला खूप चव आहे आणि तिच्यात खरोखर गुण आहे आई. ते ऐकताच आता संध्या खुश होते आणि म्हणते की म्हणजे ती पोट्टी तुला आवडू राहिली ना? तर आता सायदा म्हणतो हो. तर आता सायदाची आई खूप खुश झालेली असते आणि सायदाची आई आता खुश झालेली असते. सायदा म्हणतो की माझी तयारी आहे माई, पण त्यांचं. तर आता संध्या म्हणते की त्यांचं काय, अरे ती सुद्धा लग्नाला तयार होईल, तू काहीच काळजी करू नकोस. त्यानंतर आता संध्या म्हणते की अगं अरे सायदा, उद्या प्रेमाचा दिवस आहे ना तुमचा, तर तू एक काम कर, उद्या तू तिच्यासाठी गुलाब दे. त्यानंतर आता सायदाची आई म्हणते की नको नको, तू असं कर, तिच्या मनात तिला काय हवं ना ते बरोबर शोध आणि मग तिला जे हवं असेल ते तू तिला दे. सायदाची आई म्हणते की तिला सुद्धा मग बरं वाटेल आणि तू काय देशील तिले, असा आता सायदाची आई बोलून विचार करू लागते. तर सायदासुद्धा आता विचारात पडलेला असतो. रमाला आता काय द्यावं याचा विचार करत आता सायदा आठवू लागतो. इकडे आता रमा ही तिच्या रूममध्ये एरझाऱ्या मारत असते. तर इकडे अक्षय आता पटकन त्याच्या मोबाईलवरून सायदाला फोन लावतो आणि असा सायदाच्या मोबाईलची रिंग वाजू लागते. तेवढ्यात रमा सायदाच्या मोबाईलची ती रिंग ऐकते आणि आता त्या मोबाईलकडे बघत रमा आता सायदाला हाक मारते. रमा म्हणते की सायदा तुमचा फोन वाजतोय, पण आता सायदा तिथे नसतो. इकडे आता अक्षय म्हणतो की अरे साईराज उचल लवकर फोन. पुन्हा आता रमा म्हणते सायदा तुमचा फोन वाजतोय, पण सायदा काही तिथे नसतो. इकडे आता दरवाजा उघडून तेवढ्यात माही ही आतमध्ये येते. माहीने आता रमासारखी साडी घातलेली असते आणि रमाची साडी घालून माही आता आतमध्ये येताच अक्षयकडे बघते आणि म्हणते की कशी दिसते मी. आणि फोन लावत असलेला अक्षय आता पाठीमागे माहीकडे बघतो आणि त्याच वेळेस आता अक्षयने तिकडे सायदाला फोन लावलेला असतो आणि अखेर आता रमा तो फोन उचलते. इकडे आता अक्षय हा माहीकडे बघत असतो आणि अक्षयचा फोन चालू असतो आणि तेवढ्यात आता रमाकडे बघत अक्षय म्हणतो की रमा. तर इकडे खरी रमा आता फोन उचलल्यानंतर अक्षयचा आवाज ऐकते. त्यानंतर आता माहीकडे बघत अक्षय म्हणतो की जरा आरशासमोर उभी राहा. तर इकडे आता रमाला सुद्धा काय बोलावे कळत नसतं आणि रमा आता आरशासमोर येऊन उभा राहते आणि आता इकडे खरी माही सुद्धा आरशासमोर येऊन उभी राहिलेली असते.
इकडे आता रमासुद्धा मोबाईलवर आता ऐकत आरशासमोर आलेली असते आणि इकडे माईसुद्धा आरशासमोर आलेली असते आणि अक्षयचा मोबाईल चालू असतो. अक्षय आता माहीकडे बघतो आणि म्हणतो की आता आरशासमोर तुला रमा जी व्यक्ती दिसते ना, ती व्यक्ती माझ्यासाठी जगातली सगळ्यात आवडती व्यक्ती आहे. आणि रमा ते अक्षयचे बोलणे ऐकून रमाला सगळ्यात मोठा आनंद झालेला असतो आणि रमा ही खुश होऊन आरशात बघू लागते. आणि त्यानंतर आता अक्षय हा माहीसमोर येतो आणि माहीला म्हणतो की माझ्यासाठी ती व्यक्ती सगळ्यात महत्त्वाची आहे आणि सगळ्यात आवडती आहे. इकडे ते ऐकून खऱ्या रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि खऱ्या रमाने अक्षयचा आवाज ओळखलेला असतो. त्यानंतर आता माही समोर येत अक्षय म्हणतो की I love you आणि हॅपी व्हॅलेंटाईन डे. तर इकडे रमा ते ऐकून खुश झालेली असते आणि तेवढ्यात आता रमाच्या डोळ्यात पाणी येऊन रमा ही पुढे आरशात बघते तर पाठीमागून आता सायदा तिथे आलेला असतो आणि सायदाने आता त्याच्या हातात रमाला द्यायला गुलाबाचं फूल आणलेलं असतं आणि पटकन समोर बघताच आता आरशात आता रमाला सायदा दिसतो आणि त्याच्या हातातील ते गुलाबाचे फूल. तेव्हा ते बघून आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि क्षणात आरशाकडे बघत रमा ही मोबाईल खाली करते. तेव्हा आता इकडे सायदा देखील रमाला बघून खूप खुश झालेला असतो. आणि इकडे आता माहीने सुद्धा अक्षयला खुश करण्यासाठी बेडरूम सजवलेली असते. तेव्हा प्रेमाने अक्षय आता माहीकडे येतो आणि माहीला आपल्या मिठीत घेत म्हणतो की मला तर तुझ्याकडून माझ्यासाठी गिफ्ट मिळालंय. आणि अक्षय आता रमाच्या जवळ जाऊ लागतो, रमाचा चेहरा हातात घेऊ लागतो. तेवढ्यात आता माही ही अक्षयला दूर लोटते आणि म्हणते की माझं गिफ्ट कुठं आहे? तर आता अक्षय विचारात पडतो. अक्षय विचार करतो की रमा मला दूर का बरं लोटते. इकडे आता सायदासुद्धा रमासमोर येतो आणि रमाला गुलाबाचे फूल देऊन आता रमाला प्रपोज करू लागतो. आणि तेवढ्यात आता सायदासुद्धा रमाला म्हणतो घ्या ना माझ्याकडून गुलाबाचं फूल. तर आता नाविलाजाने रमा ते फूल आता आपल्या हातात घेते आणि खाली ठेवत म्हणते झालं का आता? तर सायदा म्हणतो हो. आणि आता सायदासुद्धा खुश झालेला असतो. तेव्हा आता इकडे माही ही अक्षयला जवळ येऊ देत नसते आणि नक्कीच काहीतरी वेगळं चालल्याचे सत्य आता अक्षयला कळालेलं असतं. आणि आता माहीचे सत्य इकडे अक्षय समोर येऊन इकडे आता रमाला खरा अक्षय कोण हे समजलेलं असतं. आणि आता रमा ही अक्षयला शोधून अक्षयकडे कशी येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.